हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. चला तर मग आज छान अशी तोंडी लावण्यासाठी फा फ्राय केलेली भेंडी बनवणार आहोत. कुरकुरीत, खूप खुसखुशीत छान. तर अशी ताजी भेंडी घ्यायची आहे. पाठीमागची साईड काढून घेणार आहोत आपण आणि आर दोन भाग दोन तुकडे करून ते त्यामधून चार आपण असे कापा करून घेणार आहोत. या पद्धतीने बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, बारीक अशा कापा करून घ्यायच्या. खूप सोपी आणि झटपट पाच मिनिटात आपल्याला तोंडी लावण्यासाठी डाळ भातासोबत किंवा असं सा खिचडीसोबत तोंडाला चव नसेल तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच करून बघा. अशा पद्धतीने आपण ना लांब अशा कापा करून घेतलेल्या भेंडीच्या तुकडे करून घेतलेले बघू शकता या पद्धतीने. आणि भेंडीसुद्धा कवळी आहे, बिया अजिबात नाही आहेत. आता आपण एक चमचा तांदळाचं पीठ टाकून घेतलं, एक चमचा डाळीचं पीठ टाकून घेतलं, एक चमचा रवा टाकून घेतला. रवा रव्याने ना छान अशी कुरकुरीत दाताखाली लागल्यावरती असं कर्कश असा आवाज येतो, खूप छान लागतात म्हणून टाकायचा. जिरं टाकून घेतलं, लाल तिखट टाकून घेतला, थोडासा गरम मसाला टाकून घेतला, थोडा चाट मसाला टाकून घेतला. आता मीठ टाकून घेतलं, हळद टाकून घेतली. छान असं मिक्स करून घ्यायचं. चटपटीत असं तोंडाला चव येते ही भेंडी खाल्ल्यावरती. थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं या पद्धतीने, बघू शकता. अशा पद्धतीने पाणी शिंप, जास्त नाही, फक्त आपल्याला पीठ भेंडीला लागेपर्यंतच आपल्याला पाणी शिंपडायचं आहे अशा पद्धतीने. आता आपले तेल गरम झालेले छान. आता एक एक भेंडी आपण सोडून घेणार आहोत तेलात. कुरकुरीत होईपर्यंत, कलर चेंज होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. खूप सोपी अशी रेसिपी आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. मी आता पटापट सगळेच एक एक करून टाकून घेत आहे अशा पद्धतीने. आता कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता आपण काढून घेऊया. असा ब्राऊन कलर होईपर्यंत कमी आचेवरती तळून घेणार आहोत. खूप कुरकुरीत होतात. दो एक तुकड्याचे दोन तुकडेसुद्धा हाताने होऊ शकतो होतात, इतके कुरकुरीत होतात.
बघू शकता, आता मी तुम्हाला हे करून दाखवते. छान असे तुकडे होत आहेत, इतके खुसखुशीत झालेले आहेत. हे बघा किती छान दोन तुकडे तयार होत आहेत, इतके कुरकुरीत आणि खाण्यासाठी पण तितकेच अप्रतिम झालेले आहेत. तुम्हाला जर माझी रेसिपी जर आवडली असेल ना तर Swati's Corner Marathi या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.